Panchayat समिती बार्शी येथे लाच घेणाऱ्या तिघांवर बार्शी शहर पोलिसात गुन्हा दाखल. वैद्यकीय बिलाचा मंजूर निधी वितरित करण्यासाठी 2000ची लाच स्वीकारणाऱ्या सहाय्यक लेखाधिकारी, डाटा ऑपरेटरसह लिपिक लाचलुचपत विभागाच्या जाळ्यात सापडले आहेत. हा सापळा सोमवार दिनांक 8 एप्रिल रोजी दुपारी 3 वाजण्याच्या ते 6 वाजण्याच्या दरम्यान पंचायत समिती कार्यालय बार्शी या ठिकाणी लावण्यात आला होता. वैराग प्राथमिक आरोग्य केंद्राचे लिपिक अविनाश देसाई अंकुश, राहणार स्वरूपानंद नगर वैराग, डाटा ऑपरेटर निखिल दत्तात्रय मांजरे, राहणार देवगाव बार्शी अशी लाचलुचपतला सापडलेल्यांची नावे आहेत. याबाबत एका 30 वर्षीय महिलेने तक्रार दिली होती. त्यावरून हा ट्रॅप लावण्यात आला. तक्रारदार यांना व त्यांच्या पतीस 2021मध्ये कोविड आजाराचा संसर्ग झाला होता. तसेच तक्रारदार यांची आई पाय घसरून पडून डोक्यास मार लागला होता. त्या उपचाराचा खर्च तक्रारदार यांनी केला होता. उपचाराकरता झालेल्या खर्चाचे बिल मिळण्याकरता सन 2021मध्ये तक्रारदार यांनी जिल्हा परिषद सोलापूर यांच्याकडे अर्ज केला होता. तिन्ही बिले मंजूर होऊन पंचायत समिती बार्शी येथील अर्थ विभागाकडे बिल अदा करण्यासाठी निधी प्राप्त झाला होता. हा निधी वितरित करण्यासाठी 3000 रुपयांच्या लाचेची मागणी केली होती. लिपिक अविनाश अंकुश यांनी तक्रारदार यांच्याकडे बिल अदा करण्यासाठी बाबासाहेब माने यांच्या नावे 2000 लाचेची मागणी केली. त्यानंतर बाबासाहेब माने यांची पडताळणी केली असता त्यांनीही बिल अदा करण्यासाठी 2000 रुपये लाचेची मागणी केली होती. प्रत्यक्ष सापळा कारवाई दरम्यान बाबासाहेब माने यांच्या सांगण्यावरून कंत्राटी कर्मचारी निखिल मांजरे यांच्यामार्फत 2000ची लाच स्वीकारली आहे. यावरून माने व मांजरे यांना ताब्यात घेऊन गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया 8 एप्रिल रोजी रात्री 12 वाजण्याच्या सुमारास बार्शी शहर पोलीस ठाण्यात झाली. ही कारवाई लाचलुचपत विभागाचे पोलीस निरीक्षक चंद्रकांत कोळी, पोलीस अंमलदार संतोष नरुटे, गजानन किनगी, राहुल गायकवाड या पथकाने केली.